हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. ही बघा ढोबळी मिरची घेतली आहे, शिमला मिरची पाव किलो. आता ही भरून करणार आहे. ती कशी साफ करायची किंवा त्याच्यामध्ये कसं भरायचं ते दाखवते. तर आता याचे देठ आहेत ना शिमला मिरचीचे, हे असे काढून घ्यायचे आणि मध्ये ती ढोबळी मिरची अशी पोकळ करून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरता येईल. असं त्याच्यामध्ये बॅटर आहे आणि ते भरता येईल. बघा असे पूर्ण पोकळ करून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला बॅटर भरता येईल. अजून एक करून दाखवते. हे बघा, हे देठ आहे ना, हळूहळू असं शिमला मिरची कट नाही झाली पाहिजे, फक्त त्याला असं माझं पॉकेट तयार करायचं मसाला भरण्यासाठी. हे बघा, आणि त्यातल्या बिया सगळ्या अशा काढून घ्यायच्या आणि अशी पोकळ करून घ्यायची. अशी अशा सगळ्या मिरच्या अशा करून घेते मी आता. हे बघा, सगळ्या अशा हे करून घेतल्या, मिरच्या धुवून आणि पुसून घेतल्या. तर त्यासाठी काय साहित्य घेतलं बघा, 2 मोठे कांदे चिरून घेतले, 1 मोठा टोमॅटो चिरून घेतला, कोथिंबीर एवढी चिरून घेतली आणि मसाल्यामध्ये बघा हळद घेतली आहे पाव चमचा, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा काळा मसाला आणि 1 चमचा पिवळा मसाला, 1 चमचा मीठ घेतलं चवीनुसार आणि इथे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलं. आता हे सर्व ना एकत्र करायचं आपल्याला, कांदा, टोमॅटो आणि हे सगळं त्याच्यामध्ये सगळे सुके मसाले ॲड करायचे. याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा मस्तपैकी असं आणि सगळं एकत्र करायचं. याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं, कच्चं तेल, आणि हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला त्या ढोबळ सिमला मिरचीमध्ये, ढोबळ्या मिरचीमध्ये असं हे सगळं दाबून दाबून भरून घ्यायचं. ते सिमला मिरचीमध्ये भरून घ्यायचं असं, जितकं बसेल तितकं पूर्ण असं. हे बघ असं पूर्ण भरल्यात दाबून दाबून असं.
सर्व तुम्ही याच्यात बटाटा एक उकडून टाकला तरी पण चालेल. याच्यामध्ये असं स्मॅश करून घ्यायचा बटाटा उकडून. हे बघ भरले आता. हा मसाला परत फोडणीत टाकून द्यायचा. गॅसवरती पॅन ठेवला, पॅन तापला तर त्याच्यामध्ये ना 2 चमचे तेल टाकून घेते. त्याच्यामध्ये थोडेसे मोहरी, थोडेसे जिरे, ते तडतडलं की त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. हलवून घ्यायचं असं. थोडीशी हळद टाकायची किंचित, कारण आपण मसाल्यामध्ये पण टाकलेली. आणि याच्यामध्ये आता ढोबळी मिरच्या अशा सोडून द्यायच्या, म्हणजे उभ्या ठेवायच्या अशा. असा उभा ठेवल्यामुळे तो मसाला ना शिजून निघेल. आणि हा उरलेला मसाला याच्यात परत टाकून द्यायचा. परत असं पलटून घ्यायचं, असं आडव्या करायच्या. आलटी पलटी करत अशा शिजवून घ्यायच्या. आता याच्यावर झाकण ठेवते, ते वाफेतच शिजवायच्यात आपल्याला. 5-10 मिनटं शिजू देते. आता आलटी पलटी करत थोडं मधून मधून चेक करायच्या, शिजल्या की नाही, पलटी करायच्या. असं पलटी करायचं एक साईडनं. त्याच्यावर थोडा ना पाण्याचा शिंतोडा द्यायचा, थापटा द्यायचा शिजण्यासाठी त्याला. परत झाकण ठेवून असं शिजू द्यायचं. रेडी बघा आपली शिमला मिर्च शिजली बघा छान अशी. हे बघ छान शिजले, सर्व करून दाखवते तुम्हाला आता. रेडी आहे आपली भरलेली शिमला मिरची, ढोबळी मिरची. ही तुम्ही वरण भाताबरोबर, पुरीबरोबर, पराठ्याबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.